काय रे, तू फार आंघोळ बिंघोळ करता येते की नाही तुला?
अरे उठलो असाच निघालो, फोन आल्यावर.
ये दादा उठाय, झोपायचं टाइम आहे का ह्यो?
हे बारा वाजले.
हा अरे रात्री साडेबारा एक पर्यंत मी दोन पर्यंत अपलोड करीत होतो.
हा, झोपायचं टाइम आहे का? आता तुमचं कामच ती, मग आता काय करायचं?
हा, मग मग ते तसं आज काय नसतं, सकाळ सकाळ उठूनच काम होतं.
हा बरं झोपावा.
बरं काय वानगड झाली?
अरे काय इथं बानगड म्हणजे इथं मला इकडं केलंय सकाळपासून.
आणि तू माघार कशी येणार? एस टी नाही येत लवकर निघून मलाच
मला तीन तीन पोरं आहेत आणि तीन चार चार गाड्या आहेत, माघारी कशी येईन म्हणजे?
माघारी म्हणजे मग ते काय
एक दिवस माझ्यासाठी येळ नाही का तुम्हाला?
मग आज तुझं काम उडलं असेल ना?
मग
कोणाकडे जात होती कामाला तू? बोडके काकाच्या मिरच्या तोडायला हाजरी
हा मिरच्या तोडाय.
काम बुडलं म्हणजे मला इथं घरापासून येतो किती बडबड केली माझा मलाच माहिती आहे. म्हणून तुला म्हणलं इथपर्यंत न्यायला ये म्हणून.
काय? अरे मी उठलो असंच निघालो, मी काहीच नाही आवरलं, असंच निघालो.
मग एखाद्याशी मग आईने काम सांगितलेलं करू नाही का?
हम्म, तू काम सांगितलेलं
हा
बायकोन सांगितलं कशी पळत ना लगेच.
आज काय ना आईच्या
आता ते कशाला सांगाय पाहिजे आता
<laughs> हो, बायकोचं काही काम असलं की लगेच निघत होतं.
गावात रे.
यांनी मला बा अखर दोन घास खाऊन नाही दिली की बडबड केली आणि चार तास वाटायला उभा केली मला
मग तुझं तुझ काय नसतं, तुला हातात ताट धरून खायला सवय आहे. बरं झालं इथवर नाही आली तू तशीच.
काहीच नाही बडबड.
ताट
<laughs>
हा तू कुठं पिशवी वरून निघाली?
घेऊन ना.
दाखव इकडं. का कुठं जायची?
मी आता मला घरी यायचं ना, मी आता
जाते का या वारी चालली आज अं, मोहम्मद महाराज तिथून.
आता पाय नाही त्यांनी, नाही तर वारीला तुम्हाला कशाला विचारलं असतं.
जा इष्टी फुकाडे जा.
इष्टी खरं काय आहे
हा अर्धी तिकीट नाही होय तुला, जाशील सहा शंभर रुपयात जा.
नाही ती जायला जाय ना, पण ती चालायचं कुठं आणि ते दिंडी आडमार्गी जात असतात, कुठं उतरायचं कुठं, मग दिंडीच्या ठिकाणी उतरायला नको का?
उतरायचं कुठं म्हणजे?
आता त्यांच्या गाड्या असतात बसून जायला.
अरे त्यांची गाडी असती, कटाळा आला की बसायचं गाडीत, नसल तर मग आपलं
आता एक दिवस माझ्यासाठी हे नाही ना, आता ती काय ही बाकीचे दम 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 करीत जाते.
आम्हाला उलटी चांगलं होईल. पंधरा पंधरा दिवस जा उलटी ती. आता किती दिवस? अं, आषाढी एकादशीला किती टाइम आहे?
हा पंधरा तारखेला आहे, पंधरा एप्रिल ती पंधरा जुलै, आज चार तारीख आहे, अकरा दिवस आहे जवळजवळ.
हा पंधरा आ जा अकरा दिवस जा ना.
मला नाही जायचं
काम बुडून बाबा तीनशे गुणिले अकरा, ती ती- तीन हजाराचं काम बुडत आहे डायरेक्ट.
होय अरे
मग काय
<laughs>
उलटी तुझं तिकीट आहे तिथं चारशे रुपये बरोबर तुम्ही वाटले चार पाचशे रुपये.
नको मला.
हा
एक एक दिवस माझ्यासाठी टाइम नाही त्यांना, पैसे भरायचे पैसे द्यायचे.
अरे ते चालले काय माहिती का, त्याला कारण लय मोठं आहे.
हा
ते आता मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना आहे ना, त्या खातं खोला दीड हजार रुपये येणार आहे.
हा
आज आता मला फोटो काढायचे, फोटो काढून मला बँकेत घेऊन जायचो.
आता तुला लय
कोणाला?
यांनी आणून सोडली मध्ये.
काम आहे.
आता तो इष्टी इष्ट्या मला माहिती तर इष्ट्या मला माहिती, बँकेला मला माहिती.
हा मी तुला ब मध्ये नाही, मी इष्टीत बसून येणार श्रीगोंद्यातून. हा
आता काय काम कर, इथून घेऊन जा आणि तिकडंच राहू दे रूमवर दोन दिवस, आम्ही आम्ही करून खातो
हा हा
त्याला ही आणीन मी
मी नाना. <laughs>
मी बी तुमच्यात घरी येईन, ती दोघीच राहून तिथं.
<laughs> त्याला ही आणीन मी.
हा मोबाईल आणलाय का तू?
हा राहू दे.
हा
मग मोबाईल असल्यावर काय अडचण? माझी इच्छा होती इथं पोई फाट्यावरून असं बसायचं तू म्हणून, इथून पोई फाट्यावरून एस टीने यायचं तू, उलट येऊस तर.
कोणी उलट कुठं तुला होय नको, एवढं काम आहे, एवढं अर्जंट काम आहे
हा अर्जंट अर्जंट सगळे काम.
मी निघालो होतो, लय अर्जंट होतं पण महत्वाचं काम आलं म्हणून मी थांबलो होतो.
मला. ते आता फुट हे करून द्यायचं तो काय काय आधार कार्ड अपडेट करायचे, काय करायचं का?
ती नाही होणार आज, कारण सरपंच आज घरीच. <laughs>
अयो सरपंचाच लागत आहे.
सरपंच सही लागती.
ती नाही होणार पण आज
आपण इथूनच घ्यायची सरपंच.
नानाला ना सरपंच केला असतं कशाला घरात शिक्केन सही झालं नसतोय.
ना ना सरपंच गेला असता तर तुम्ही काय मग तुमच्या काय हाता पडा पाया पडावं लागला असतं.
हा आम्ही काय, तू काय केलं असतं?
हं?
असे हात केले असते कसे असे असे. हा
वर हात केले असते.
अरे बाबा तू आता तुला इथे जाऊस तर कामच पडीन ती बघतो आता.
बहुतेक. चला मग मी आता ना ठेवतो भाऊ, मला कटाळा आला आता.
मी आता राग राग मी सोमा बरं जाईन. सोमा आलो तुमचं तुम्ही बघा.
म्हणजे तिकडे जाणार का आळंदीला?
हा जा.
वावर बघा घर बघा आणि काही करा. मी तिकडे मी काही काम करीन तिकडेच.
तिकडे जाणार का सोमा बरं? कुठं जाऊ? पुण्यात होय.
काम नको करू त्याच्यापेक्षा जाऊन राहा फक्त.
पुण्या पुण्यात पुण्यात तुला आता येडा होईन
का म्हणे येडं होईल.
मग.
सोमा म्हणला घरावानीच आहे, आपल्या इथल्यावानीच आहे, आपल्या इथल्यावानीच आहे.
हा हा काय
रानं ही जवळ सोमा आहे तिथे.
कुठं? हा मग का रूमवर नाही बसता येतं का?
सोमा म्हणला मी तिथं जाईन तीनशे रुपये रोज कामाला जाईन.
आणि
दुखणं येईन मला, दुखणं येईन मला.
तिथं रूम भाडं सात हजार असाय बसले मग तुझं. हा
आणि कांदा कोणी करायचा?
मला जमत ते कांदा करा नाही तिकडे काही करा, मला काय करायचं तुमचं.
तुझं
जा नाही म्हणलं तुला हिंडायचा हिंडायला कळतं का हिंडायला?
मग हिंडाय नाही मला जायचं.
एवढं असतं चालायला रस्त्या रस्त्याने एवढं जर मला तर श्रीगोंद्यापुरून घाम फुटणार असेल तर
<laughs>
हा लाग चालायला. मी पुई फट्यावर जा आणि तिथून एसटीन जा, मी मग तिथे येतो जाग्यावर अड्ड्यावर.
शेणा सगळ्या गाड्यांची, ह्या गाडीची त्या गाडीची.
तिने मग ती म्हणली ती म्हणली बायकोचं काम असलं कसे पळत म्हणले दोन्ही पण, आणि माझं काम आहे मला आठ दिवस जायचंय, मला फक्त फक्त आधार कार्ड अपडेट करायचं तरी पण तू सुद्धा येईना.
तू चा तू चावीचं काय म्हणली?
तुम्हाला चालायला लाग मला ह्या गाडीची चावी त्या गाडीची चावी द्या आणि लागते चालाय मी.
हा मी येतो एसटीने, मला पन्नास रुपये पन्नास रुपये दे मी
तू चला एसटी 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 ये नाही तर तिकडं विमानाने ये, मला काय घे नाही.
इथून इमान नाही आहे पण पन्नास रुपये दे मी येतो इथून.
मला सांगतो ना ती चावी दे इकडे चल, आणि ही बी चावी दे चल.
तेव्हा माघारी पाय पाय निघाला पाय.
ते जाऊन दे तिकडं माघारी आणि इथं गाड्या लावा आणि तू बी चल माझ्याबरोबर
बरं जाऊन दे, ठेवतो. ते डंपर आलाय मागून, किती मोठा आलाय बघ.
चल. मला काय डंफरवाल्या बसून नेईन तो, तो सुद्धा नेईन बसून.
ठेवू का? हा आ हा न्यायचा ना, ते न्यायचा तुला. केवढा आलाय बघ की. ह्यांना बंद कर, बंद बघ ना
किती बसलोय
हा रे बाबा
कसलं स्पीड आहे त्याला. असा हत्ती आल्या का वाटतं मोकार आगाव काहीतरी.
चालून पोरग चालले
हा काय काय
उलट उलट बसून चालले पोरग हलून पोरग उलट बसून चालले.
हा हे हानूचं पोरग आहे.
हानवर घे हानवर
वा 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 नेमकंच योगा
आणि त्याची आई
ते आहे तिकडं
योगाने आलं.
हा
कुठचं
हॉस्पिटलला आहे.
काय केलं
ते मुतखडा ट्रीटमेंट चालू आहे ना
कोण कोण कोणाची?
सोनाची
बायकोची.
हे अरे काय केलंय तू उलटा का बसलाय समोर बघ.
ते जिरीला बांधलाय बघ. अशी पोरं सांभाळावं लागतात, अशी पोरं सांभाळावं लागतात.
हा
बघ
आधी होऊन देतो खरं.
पडून म्हण बघ झोप येईन मग पोरग कसं बांधलंय.
गणित आहे मग.
होय होय
झोपत आहे काय?
झोप येते त्याला, डुकले आले त्याला इथे.
हम्म पोरं बारकाली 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 पोरं ही करायचं ही
ते कान कसं बांधलंय ते पॅक हानू सुटायचा संबंधच नाही ना?
नाही नाही.
कुठे असता मम्मी कुठे आहे?
पॅक धरतय ना?
हा मम्मी
पॅक धरलंय.
हम्म पेक धरलंय.
वा वा
होय मम्मी कुठे आहे?
ते खाऊन धरतोय, परत दम काढला हिने. म्हणलं घर घर जवळ आले, घर जवळ आले, आणलं इथं.
हा झोप आली, झोप येते बाई. होय झोप येते काय तुला?
जाईन तिकडं.
बघत आहे फक्त ते.
ऍडमिट केलं काय सोनाला?
हा केलं.
खरं इतकं दुखत आहे.
हा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळची सुरुवात अशी झाली की संदीपचा सकाळ सकाळ कॉल आलाय, मी आईला घेऊन येतोय आणि निघाला होता. निम्यात आल्यानंतर लगेच फोन आला की तू निम्यातून येऊन घेऊन जा, माझं अर्जंट काम आलंय घरी काहीतरी. आता मी श्रीगोंद्यातून चाललोय घराकडल्या बाजूला पुई फाट्यावरती, तिथवर आणून सोडतो. म्हणलं इष्टीन बसून दे. नाही मला इष्टी बिष्टी भेटायच नाही काय मला, एवढी आमची अवस्था बेकार आहे त्या गावची. असं नाही म्हणू शकत, कारण की इष्टीचे टायमिंग असते फिक्स ठरलेले. त्या फिक्स टायमिंग व्यतिरिक्त म्हणजे दिवसातून तीन वेळा इष्टी असती. आता समोरच्या बाजूला दाखवतो तुम्हाला मी की रहदारी तर भरपूर चालू झाली, पण येणार कोणाच्या गाडी, कारण बाकीच्या असते त्या प्रायव्हेट गाड्या, कोणाच्या टू व्हीलर.
अं, काही माल वाहतूक गाड्या. एकदम सुंदर असं फार्म हाऊस आहे. एंट्रीलाच बघा तुम्ही कसं वाटते. तर अं, मी आलेलो आहे वडगाव पाशी. याला गुगल वड वडगाव असं बोललं जातं. जवळपर्यंत श्रीगोंदा इथपर्यंत पोहोचलेला आहे, कारण की इथपर्यंत मार्केट आहे. हे स- डाव्या बाजूला दाखवतो एक अं, कागद बोध, म्हणजे आपण गुरांचा बोध बनवून फॅक्टरी समोरच्या बाजूला. आणि इथपर्यंत आलेलं आहे भरपूर वडाचा, म्हणून गुगल वडगाव, वडगाव या वडामुळे नाव पडलं बहुतेक. छान आहे इथं. हा देवगाव पुलाचं बघा काम कशी आहे, एकदम काठाला आलेलं आहे, म्हणजे काम एकदम जोरात चाललंय. कारण की इथून इतकं पाणी वाहिलं होतं की अर्ध्या अर्ध्या गाड्या बुडाल्या होत्या. या. मग खाली जे मी चाललोय ना, आता ट्रॅव्हल करतोय, त्या पुलाखालून एवढं पाणी होतं.